या चला फटाफट छान छान कमेंट करा, छान छान गोष्टी करा, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्यामध्ये. चला आम्हाला पण सपोर्ट करा, आम्हाला पण सपोर्ट करा, आम्हाला पण सपोर्ट करा. सर्व यूट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. चला शिशीवरती खाली या फटाफट. एक नंबर लाईक डन, अभिनंदन. लाईक करा, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. चला शिशीवरती खाली या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. एक नंबर लाईक डन, अभिनंदन अभिनंदन.
चला शिशीवरती खाली या, फटाफट छान छान कमेंट करा, आम्हाला पण सपोर्ट करा. चला कमेंट दिसत नाहीत, लाईक केलेला आहे, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. जरा फटाफट लाईक करा, कमेंट करा. अभिनंदन अभिनंदन. कमेंट दिसत नाही तुमच्या, कमेंट करा. लाईक केलेला आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये. अभिनंदन अभिनंदन, खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. या फटाफट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, एक दूसरे को सपोर्ट कीजिए. बासठ लोग हैं भाई लाइव के ऊपर, नीचे आ जाओ, कमेंट करो छान छान, चुप देखो मत, सपोर्ट करो एक दूसरे को.
चला लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं, सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. चला सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. चला या फटाफट लाईक करा, कमेंट करा, एकमेकाला सपोर्ट करत चला, एकमेकाचे व्हिडिओ बघत चला, लाईक करा, कमेंट करा, एकमेकाला सपोर्ट करत चला. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. दोन नंबर लाईक. अभिनंदन अभिनंदन, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सब करा, एकमेकाला सपोर्ट करत चला, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सब करा, लाईक करा, कमेंट करा, एकमेकाचे व्हिडिओ बघत चला, एकमेकाला सपोर्ट करत चला, आपली माणसं आपल्या माणसाला सपोर्ट करत चला. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चला स्क्रीनवरती डबल डबल टाईप करत चला. नवीन असाल तर चॅनलला सब करा. व्हिडिओ बघत चला, एकमेकाचे व्हिडिओ लाईक कमेंट करत चला, एकमेकाला सपोर्ट करत चला.
हॅलो. हम्म, जेवलो. हम्म. चपाती, भाजी, भात, वरण. हम्म.
देगलूर. हा. हम्म. उद्या. हम्म. हो हो. हो हो. हो हो. हम्म.